उत्तर मध्य मुंबई मतदारसंघातील काँग्रेसचे उमेदवार आणि माजी खासदार प्रिया दत्त यांचा सध्या जोरदार प्रचार सुरू आहे. आता प्रिया दत्त यांच्या प्रचारासाठी त्यांचा भाऊ आणि बॉलिवूड अभिनेता संजय दत्त हा देखील मैदानात उतरला. काँग्रेसने आयोजित केलेल्या रोड शोमध्ये आज संजय दत्त सहभागी झाला. सांताक्रूझ पासून या रोड शोला सुरुवात झाली. यावेळी लाडक्या संजू बाबाला पाहण्यासाठी चाहत्यांनी मोठी गर्दी केली. संजय दत्त सहभागी झालेल्या रोड शोसाठी मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. यावेळी संजय दत्तचे चाहते संजू बाबा संजू बाबा असं ओरडून संजय दत्तचं लक्ष स्वतःकडे वेधण्याचा प्रयत्न करत होते. अनेकांनी संजय दत्त सोबत सेल्फी काढण्यासाठी गर्दी केली होती.
उत्तर मध्य मुंबईमधून काँग्रेसचे उमेदवार प्रिया दत्त यांची प्रचार रॅली सुरू आहे. त्या रॅलीमध्ये प्रिया दत्त स्वतः आहेत, त्यांच्यासोबत मोठा कार्यकर्त्यांचा फौज फाटा आहे. त्याचबरोबर त्यांचे भाऊ बॉलिवूडचे स्टार संजय दत्त उर्फ संजू बाबा हे आमच्या सोबत आहेत. और संजय भाई, संजय भाई, Priya Dutt जी सिस्टर आपकी खड़ी हैं, क्या कहेंगे?
बहुत खुशी हो रही है कि खड़ी हैं चुनाव में और पूरी उम्मीद है और मैं प्रार्थना करता हूं कि ये जीतें.
क्या मतदाताओं से क्या अपील कर रहे हैं आप?
और वो मुझे फील मालूम नहीं है, वो उनको ही फील होगा या जो फील्ड पे है. मैं एज अ भाई अपनी बहन को सपोर्ट करने आया हूँ.
हे होते संजू बाबा, संजय दत्त आणि त्याचबरोबर आमच्यासोबत बाबा सिद्दीकी हे जे काँग्रेसचे वरिष्ठ नेते आहेत ते आहेत. या सर्वांचं म्हणणं आहे की प्रिया दत्त यंदा निवडून येणार आहे आणि त्यांना विश्वास आहे, कारण मोदी किंवा ही जी भाजपची लाट होती ती ओसरलेली आहे. मात्र विजयश्री कोणाला मिळणार हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. कॅमेरा पर्सन नरसिंगसह Brijbhan Jaiswal, T V nine Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.